तुळजापूर तालुक्यातील अणदूर येथे जागतिक निसर्ग संवर्धन दिनाचे औचित्य साधून रविवारी ओमसाई बचत गट व जवाहर विद्यालय 10वी 12वी माजी विद्यार्थी सोशल फाउंडेशनच्या वतीने जिल्हा परिषद कन्याशाळा येथे वृक्षारोपण करण्यात आले. सोशल फाउंडेशनचे डॉक्टर शशिकांत तोडकरी, लक्ष्मण नरे, संतोष भटकर, बसवेश्वर निसरगुंडे, बालाजी राजपूत, मधुकर सदाफुले, मल्हार मोकाशे, शंतनू बिराजदार, नागनाथ ताकमोगे, जमीर शेख, भूषण कंदले, बालाजी जाधव, मारुती गळाकाटे, तुकाराम कांबळे, सुमित मुकरे, अविनाश येडगे आदींच्या उपस्थितीमध्ये विद्यार्थी, विद्यार्थिनी व मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मनोज मुळे, शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य बालाजी राजपूत, अमर मुळे, शाळेचे मुख्याध्यापिका सुनीता देशमुख, पदवीधर शिक्षक परशुराम कानडे, अमोल कांबळे, शोभा बिराजदार, अंजना पापडे, मंजिरी जेटीथोर, वंदना घोडके, सुमन घोडके, मदतनीस सुरेखा कांबळे, झुंबर कांबळे यांनी परिश्रम घेतले. यावेळी बसवेश्वर निसरगुंडे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमोल कांबळे, प्रास्ताविक परशुराम कानडे यांनी तर आभार मुख्याध्यापिका सुनीता देशमुख यांनी मानले. यावेळी शाळेच्या वतीने सर्व मान्यवर, विद्यार्थी व पालकांना अल्पोपहार वाटप करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी विद्यार्थ्यांना झाड दत्तक देण्यात आले. त्यामध्ये चिंच, लिंबू, सीताफळ, पेरू, आवळा, बांबू, अशोक, सागवान, जांभूळ आदी प्रकारची 100 झाडे जिल्हा परिषद कन्या शाळेच्या परिसरामध्ये लावण्यात आली. सर्व वृक्षाचे जतन करण्याची जबाबदारी शाळेतील प्रत्येक विद्यार्थिनीकडे एक या पद्धतीने देण्यात आली. याचवेळी उपस्थित सर्व मान्यवर, पालक, शिक्षक यांनी एकत्रितपणे कबड्डी, संगीत खुर्ची या खेळाचा आनंद शाळेच्या क्रीडांगणावरती घेतला.